नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आहे 17 जानेवारी. तर आमच्या संस्कृतीने शिवाजी महाराजांचं जे गाणं आहे ते पाठ केलं आहे. ते कोणतं आहे ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच की तिने कोणतं गाणं पाठ केलं आहे. तर त्याआधी 2 दिवसांनी आपली 19 फेब्रुवारी आपल्या शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर त्याआधी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या महाराजांचा सण आहे, तर प्रत्येकाने शिवजयंती आपापल्या घरी साजरी करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला संस्कृतीचं गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा संस्कृतीने कशी गाण्याची तयारी केली आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला बघू. तर हे बघा, संस्कृती इथं गाण्याच्या शूटसाठी तयार होत आहे आणि तिचा चेहऱ्याचा आनंद आणि उत्साह बघा किती आहे ते. तर अशा प्रकारे आमची संस्कृती पूर्णपणे तयार झाली आहे. तर तुम्हाला तिचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आधी महाराजांची पूजा करून घेऊ. तर बघा, तिला काहीही सांगायची गरज नाही पडत, ती प्रत्येक गोष्ट तिच्या मनाने करते. तर तुम्ही बघा, इथं ती महाराजांची पूजा करत आहे. तर महाराजांची पूजा झाल्यानंतर आम्ही तिचे थोडेसे व्हिडिओ शूट केले शॉर्टमध्ये. तर ते तुम्हाला यूट्यूबला शॉर्टमध्ये आणि इंस्टाग्रामला बघायला मिळतील. तर नक्कीच जाऊन बघा आणि सपोर्ट करा. तर आता तिने जे गाणं गायलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते.
स्टार्ट.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर, माझं राजाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर शून्य स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. शून्य स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वारा दरबार आपल्या रित्या छातीवर. रयतेसाठी वारा दरबार आपल्या रित्या छातीवर. पानपणाने नवे मावळे गोशाच्या वरच्यावर. पानपणाने नवे मावळे गोशाच्या वरच्यावर. माझं राजाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या डोंगरावर. माझं देवाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर. आता नाही येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आता नाही येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात माझा नाही तुझा सगळा माणूस केवळ. जात पात माझा नाही तुझा सगळा माणूस केवळ. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा तुझं
शिवभक्तांच्या हृदयावर.
शिवभक्ताच्या तुझ्यावर. माझं राजाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर. माझं देवाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझं देवाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर. माझं राजाचं नाव गाजतंय तर किल्ल्याच्या दगडावर. वाहू दे पताक पुराण क्षत्रिय कुलवंदन सिंहासनाधीश्वर महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तर अशा प्रकारे संस्कृतीचं शूट आणि व्हिडिओ काढून झाले आहे. तर आम्ही ते बरेचसे व्हिडिओ काढले आहे, तर ते तुम्हाला यूट्यूबला शॉर्टमध्ये आणि इंस्टाग्रामला पाहायला मिळतील. तर नक्कीच जाऊन बघा आणि सपोर्ट करा. आणि तुम्हाला तिचं गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला तर खरंच तिचा खूप अभिमान वाटतो. खरं तर एवढ्या लहान वयात तिचं महाराजांबद्दलचं प्रेम आणि भक्ती बघून खरंच खूप आनंद होतो. आणि प्रत्येक आईवडिलांना असं वाटते की महाराजांबद्दल आपल्या मुलांबद्दल लहानपणापासूनच आपल्याला ते आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना सांगायला पाहिजे. पण आम्हाला तिला असं काही सांगायची गरज नाही पडली किंवा आम्ही गाणं तिला शिकवलेलं सुद्धा नाही आहे. आम्ही जे महाराजांचे गाणे घरात वाजवतो त्यातलंच हे एक गाणं आहे. तिनं ते ऐकून ऐकून पाठ केला आहे. आम्हालासुद्धा माहिती नव्हतं की तिनं हे गाणं पाठ केलं आहे. ती आधी नेहमी एकच राजाचं ती एक आधीची एक जी ओळ आहे ती ती आम्हाला म्हणून दाखवायची. आणि एक दिवस आम्ही तिला असं बसवलं आणि म्हटलं की चल आम्हाला म्हणून दाखव, तर तिने पूर्ण गाणं म्हणून दाखवलं. तर आम्हाला एवढा आनंद झाला हे बघून की तिला महाराजांबद्दल एवढं प्रेम, एवढी भक्ती आहे. तर खरंच खूप आनंद झाला. आणि तिला आहे एकच नाही, तिला बरेचसे गाणे येतात. जर तुम्हाला ते गाणे बघायचे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्कीच ती नक्की तुमच्यासोबत शेअर केल्या जातील. तर चला तर मग तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.